हो न्यूज न्याय हक्कासाठी लढणार एकमेव चॅनल कृष्णा नदीत सोळा वर्षाच्या एका तरुणीने नदीत उडी मारून केला जीवन संपवण्याचा प्रयत्न तरुणीचे अग्निशमन दलाने बोटीच्या मदतीने प्राण वाचवले आज गुरुवार दुपारी एक वाजनेच्या सुमारास मिरज येथील कृष्णा नदीवरील पुलावरून अंदाजे सोळा वर्षाच्या एका तरुणीने नदीत उडी मारली मात्र महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली गणेशमूर्ती विसर्जनासाठी अग्निशमन दलाचे जवान बोटीसह कृष्णा घाटावर तैनात होते त्यावेळी अचानक ही घटना घडली बोटीवर असलेल्या जवानांनी तरुणीला पाण्यात उडी मारताना पाहिले आणि क्षणाचाही विलंब न करता तिला वाचवण्यासाठी बोट नदीत नेली जवानांनी तिला सुरक्षितपणे बाहेर काढून तातडीने अँब्युलन्स रुग्णालयात उपचारासाठी पाठवले ही धाडसी कामगिरी मनपा अग्निशमन दलाचे जवान श्री रोहित निकम आणि विनोद मगदम यांनी पार पाडली माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशाने तसेच अग्निशमन अधिकारी यांच्या आदेशाने कृष्णाघाट आदेशा मिरज येथे दीड दिवसाच्या गणपती विसर्जन कामी यांत्रिक बोटीसह सज्ज असता नदीपात्रामध्ये एका मुलीने उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असता यांत्रिक बोटीच्या साह्याने त्या मुलीला सुखरूप बाहेर काढले एकशे आठ अँब्युलन्सच्या त्या मुलीला मिरज सिव्हिल येथे उपचारात उपचारासाठी दाखल केली जणकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा